कोल्हार येथील सामाजिक कार्यकर्ते विजय हजारे यांच्या अनधिकृत बांधकाम विरोधातील उपोषणानंतर नेरळ विकास प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील माथेरान नेरळ कळंब या रस्त्यालगत असणाऱ्या अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी कारवाई सुरू करण्यात आली. विजय हजारे यांच्या मागणीनुसार तात्काळ कारवाई करत प्रशासनाने अनधिकृत बांधकामावर हातोडा मारण्यास सुरुवात केली. मात्र या कारवाई दरम्यान संबंधित जागा मालकांनी आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर तुर्तास ही कारवाई थांबवण्यात आली होती.
तुम्ही भले साहेब असाल कुठलं पण, मग तिकडून सुरुवात करा. साई मंदिर चालू होतं तिकडून करा. हे इथं नाही यांचा डायरेक्ट. तुम्ही इथं कसे काय लागायला आले मग? म्हणजे गोरगरिबाला महाराज हो तुम्हाला पेटून गेली तर तुमचं नाव देईन तिकडं मी. तुम्ही याचा अर्थ गरीबाला कुठेतरी दाबायला बघताय. बायका पोरांच्या सकट राखेल गेलं पेटून टाकीन इथं मी. माझा मी आत्महत्या करीन, तुमच्या लागला तुमचं नाव देईन मी. आज इतकं मोठं नुकसान झालंय.
त्यानंतर काही काळ तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. मात्र असं असताना देखील संबंधित प्रशासनाने पोलीस प्रशासनाची मदत घेत अनधिकृत बांधकामांपैकी एकाच बांधकामावर बुलडोझर चालवला. त्यानंतर मात्र विविध चर्चांना उधाण येऊ लागलंय. विजय हजारे यांचे उपोषण नेमके फक्त एकच बांधकाम तोडण्यासाठी होते का, असा संतप्त सवाल बांधकाम मालक दाम्पत्याने केलाय. कारण एकाच बांधकामावर तोडक कारवाई झाल्यानंतर लगेचच विजय हजारे यांनी आपले उपोषण मागे घेतले. इतकंच नव्हे तर काही वर्षापूर्वी जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याचा राग मनात धरून विजय हजारे यांनी जाणीवपूर्वक आमच्याच बांधकामावर कारवाई करण्यास भाग पाडले का, असा आरोप बांधकाम मालक दाम्पत्याने केलाय.
ताई, आज बांधकाम तोडलं गेलं तुमचं, काय सांगाल एकंदर या सगळ्याबद्दल?
हे बांधकाम जे तोडलंय, हे जे सांगतायत अनधिकृत आहे म्हणून, पण हे इथे जे सगळे जे गाळे आहेत ते सगळेच अनधिकृत आहेत ना. मग आमच्याच ह्याच्यावर का, आमचंच का साफ करण्यात आलं? ती सुरुवातीपासून सुरुवात करायची होती ना.
म्हणजे बांधकाम तुमचं अनधिकृत ठरवलं होतं, याच्यासाठी कुठली नोटीस तुम्हाला दिली होती का?
नाही, कुठलीही नोटीस आलेली नाहीये आम्हाला.
साधारण किती
प्रशासनाने आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस न देता ऐन टायमाला येऊन आमच्या न कळत हे बांधकाम आज तोडण्यात आलेलं आहे.
नोटीस किंवा सूचना न देता
याला जिम्मेदार विजय रामचंद्र हजारे आहे. यांनी हा उपोषण केला होता. माझा एवढंच प्रशासनाला विनंती आहे की मी माझा एक प्रश्न आहे त्यांना की हा जो उपोषण होता हा फक्त माझ्या एखाद्या प्रॉपर्टी करिताच होता का? नोटीस जी आहे अनधिकृत बांधकामाची इथे संपूर्ण साई मंदिरच्या गाल्यांना आहे, तर मग याच्यामध्ये फक्त आम्हीच का, म्हणजे आपण करताय तर गोरगरिबावर अन्याय का असा होतो? तर माझं म्हणणं असं आहे, आता समजा विजय हजारेच्या जोडीला तिथं अनेक लोक बसली होती, त्यांचे सुद्धा गाले तिथे.
त्यांनाही सुद्धा
मग विजय हजारे त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतो म्हणून त्यांच्या गाल्यांना हात लावण्यात नाही आला. म्हणजे एक्झाम्पल झाला का आता तुम्ही पकडून झाला, हे गाले पण सामने समोर दिसतात तुम्हाला का, ते पण अनधिकृत आम्ही त्याच्यात संतोष विरलेचा पण गाला आहे, तिकडे पुढे अजून ते गाले आहेत. हा, मग त्यांचे ते जवळ मांडीला मांडी लावून बसलं म्हणजे ते त्यांचे भाऊबंद वगैरे आहेत, मग त्यांच्याकडे गाला तोडला, आमच्याच का? आणि राहिली गोष्ट ऍक्च्युली प्रशासनाला हे सुद्धा माहित नव्हतं की हे बांधकाम जे झालं होतं हे भारतात बाजीकडून आम्ही विकत घेतलं होतं. माझी मिसेस ही काम करून हॉस्पिटलला, साई हॉस्पिटलला काम करून 5-5 हजार रुपये जमा करून आम्ही प्रॉपर्टी घेतली होती. आज आमचं एवढ्या प्रकारे नुकसान झालंय, तर याला जिम्मेदार कोण? तर मी
आणि
हे जे नुकसान झालंय किंवा आता हे तुमचं बांधकाम तोडलेलं आहे, याच्या संदर्भात तुम्ही कुठल्या प्रकारची तक्रार?
नाही, आम्ही नक्कीच नक्कीच नक्कीच. मग हो, जे पण इथे आले होते कर्मचारी, जे म्हणजे पोलीस निरीक्षक असतील किंवा अजून ते दुसरे जे साहेब आले होते इथे हे तोडण्यासाठी म्हणजे हे करायला, आम्ही त्यांच्या विरोधात नक्कीच
कारवाई
कारवाई करण्याचा प्रयत्न करू. कारण की आम्हाला न कळता आणि प्रशासनाने कुठल्या प्रकारची नोटीस न देता म्हणजे असं असेच मग उतारा हा माझ्या मिसेसच्या नावावरती संध्या संतोष विरले आणि विजय हजारे यांनी काय केलेलं आहे महत्वाचं म्हणजे माझी बायको ही जयभीम जातीची आहे, त्याच्या मुलं आणि त्यांनी काय केलं की हा त्याच्या अनेक प्रकारचे म्हणजे त्यांच्या गावात एक माणसं आहेत, माणसं म्हणजे भाऊबंदकी असतील किंवा काय असतील.
आम्हाला सूचना न देता त्यांनी
माझ्या मिसेसने ऑलरेडी 5 वर्षापूर्वी अॅट्रॉसिटी केस दाखल केली होती. तो राग मनात ठेवून आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा, साई मंदिरला अनधिकृत काम एकच आहे का? तो राग मनात ठेवून त्यांनी कुठेतरी वचपा करण्याचा प्रयत्न करून माझे गाले तोडण्यात आलेले आहे. माझा खूप प्रकारे मोठा नुकसान झालेलं आहे.
वैयक्तिक तुमच्यावर जाणून बुजून ही कारवाई करायला
जाणून बुजूनच, जाणून बुजूनच, कारण की
हो हो, कारण आम्ही ज्या वेळेस मला शिवीगाळ केली होती 5 वर्षापूर्वी, तर माझ्या मिस्टरांना पण मारहाण केली होती. त्यावेळेस मी त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल केली होती, जे मला त्यांनी जातीवरनं शिवी दिली होती म्हणून मी अॅट्रॉसिटी केली होती. आणि तो राग मनात धरून कदाचित हे करत असतील असं मला वाटतं.
ओके.
या संदर्भात आता तुम्ही तक्रारी करणार आहात का पुन्हा?
आणि त्यांना एवढं का, म्हणजे आमच्या जातीबद्दल एवढं काय हे आहे? जेव्हा महेश सरपंच विरले त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी भूमिपूजन केलं होतं, त्यावेळेसही त्यांनी ते बांधकाम बंद करायला सांगितलं. हा, आणि हे म्हणजे आमच्या जातीवरून एवढा का तिरस्कार आहे त्यांना? मी एक जयभीमवाले आहे म्हणून असं करतायत का ते? त्यांनी मला याच्या आधी ही शिवीगाळ केलेली आहे.
दरम्यान सरसकट कारवाई करण्यासाठी आपण उपोषण करत असल्याचे सांगणाऱ्या विजय हजारे यांनी एका बांधकामावर कारवाई झाल्यानंतर लगेचच आपले उपोषण संपवून समाजहिताचे काय अशी चर्चा रंगू लागली असून प्रशासनाने देखील एकच बांधकामावर कारवाई केल्याने प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेत. त्यामुळे प्रशासन उर्वरित अनधिकृत बांधकामावर कधी कारवाई करणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.